एक्झिबिशनचं छान असं पोस्टर लावलेलं आहे. तर इथे हँगरला अशा छान पद्धतीने साडी लावलेली आहे. दोन्ही काउंटर आहे, तिथे अशा छान साड्या ठेवून दिलेल्या आहेत. पैठणी आहेत, पेशवाई. बघू शकता ही साडी किती सुंदर आहे, पॅटर्न किती सुंदर आहे. हा अशी पैठणी आहे झिगझॅग मध्ये आणि त्याचा कलर अगदीच वेगळाच ब्लू. तर ही पण एक साडी मला आवडलेली आहे. ताईला ही एक साडी आवडलेली आहे आणि ताईने ह्या साडीची शॉपिंग केली. त्यांना हे दोन्ही कलर खूप सुंदर दिसत आहेत आणि तुम्हाला
काही साड्या मी चूज केलेल्या आहेत, त्यातली ही एक साडी खूप सुंदर आहे.
तर ताईला ही एक साडी आवडलेली आहे, ब्लॅक कलरची पैठणी आहे. तुम्हाला ही ग्रीन कलरची काठ आहे आणि त्याचं टेक्स्चरिंग खूप सुंदर आणि शाईनही खूप छान मध्ये काढली आहे स्वतःसाठी आणि त्यांनी ती बाय केलेली आहे. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला, एक एक्झिबिशन भरलेलं आहे, पैठणीचं एक्झिबिशन आणि ऍड्रेस आहे आशा रायटी पार्कच्या बाजूला आदित्य बँक्वेट आहे, तिथेच हे एक्झिबिशन भरलेलं आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मार्च सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे एक्झिबिशन आहे आणि आपल्याला आज काय काय कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या साड्या बघायला मिळणार आहेत, तर चला आपण ब्लॉगला सुरू करूया. येवल्याचे प्रसिद्ध पैठणी विणकर Pandat paithani करून आहे हे एक्झिबिशन त्यांचं आहे. भव्य प्रदर्शन अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस आणि हे एक्झिबिशनचं छान असं पोस्टर लावलेलं आहे. Kanjivaram, south silk, Munga silk, Banarasi cotton, georgette, रंगकाट, कातन सिल्क, गडवाल, डिझायनर पैठणी आणि कॅन्युअल वेअर साडीज करून इथे व्हरायटीज आहेत. अशा व्हरायटीच्या आपल्याला साड्या मिळणार आहेत. तुम्ही ओव्हरऑल लोकेशन बघू शकता आणि इथून सरळ आत गेल्यानंतर आपल्याला हे एक्झिबिशन लागणार आहे. तर चला, तर तुम्ही पहिल्याच दिवशी प्रतिसाद बघू शकता किती सुंदर आहे आणि किती गर्दी भरलेली आहे. अगदीच पहिल्याच दिवसाची ही दुपार आहे, दोन वाजलेले आहेत आणि दोन वाजता हा लोकेशनवर इतक्या जास्तीत जास्त प्रमाणात लोक आलेली आहेत फक्त पैठणी आणि साडी खरेदीसाठी. तुम्ही बघू शकता आता लग्न येतंय, गुढीपाडवा येतोय, त्याच्यानंतर अक्षय तृतीया येते, त्यासाठी लोकांसाठी साडी ही खूप महत्वाची आहे. नवीन साडी घालायचं हा एक क्रेज आहे लेडीजमध्ये, सो त्यासाठी सगळ्या या लेडीज शॉपिंगसाठी इथे आलेल्या आहेत. तर इथे हँगरला अशा छान पद्धतीने साडी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्याच्यानंतर हा एक छान असा कलर आहे, त्याच्यानंतर असा मँगो कलर आहे आणि साडी खूपच सुंदर आहे ही ही मँगो कलरची. त्याच्यानंतर ही एक पैठणी आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ही एक पैठणी आहे पॅरेट ग्रीन रेड कलरची. हा पूर्ण सेक्शन पैठणीचा आहे.
इथे भरपूर साडी गर्दी झालेली आहे. असा कलर काढलेला आहे जो मला खूप आवडला आणि त्यांनी ती साडी खरेदी केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा पैठणी आहे आणि कलर आणि त्याची शाईन खूपच सुंदर आहे. Nice choice. साड्या नाही तर तुम्हाला साड्यांसोबत क्लच ही इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे पैठणीचे छान छान असे क्लच आहेत जे तुम्ही इथून शॉप करू शकता आणि फक्त दीड हजार रुपयाला हे क्लच आहे आणि तुम्ही जशी पैठणी घेतायत त्या पैठणीनुसार तुम्हाला इथे क्लच मिळणार आहेत, म्हणजे त्या कलरनुसार. म्हणजे जर अगदीच तुम्हाला इथे मॅचिंग करायचं असेल क्लच सोबत इथे छोटे छोटे असे स्लिंग्स बॅग पण आहेत पैठणीमध्ये, तर तुम्ही ह्या बॅगचीही इथे येऊन शॉपिंग करू शकता. इथे ही पैठणी आहे, कांजीवरम सगळ्या मिक्स मध्ये आहेत. तुम्ही बघू शकता ही साडी किती सुंदर आहे, पॅटर्न किती सुंदर आहे हा. सो असं इथे एक टाईप मला आवडला की छान त्याने हँगरला लावलेले आहेत विथ पल्लू, म्हणजे तुम्हाला बघताना वगैरे ओपन करायची पूर्ण गरज नाहीये, छान त्याच्यातच तुम्हाला दिसून येणार आहे, समजून येणार आहे पल्लू कसा आहे आणि साडीचा कलर. आणि लाईटही जास्ती नाहीये जेणेकरून तुम्हाला असं लाईट मध्ये फसता येणार नाही की नॉर्मल नॅचरल लाईट्स मध्येच आहेत. त्याच्यानंतर हा एक सुंदर कलर आहे, हा बघा, हा एक छान कलर आहे. प्राइस प्रत्येक साडीची वेगवेगळी आहे. इथे हा एक आहे. शेकडो साड्या आहेत त्यामुळे मी सगळ्या साड्या व्लॉग मध्ये घेऊ शकत नाही, पण वरचेवर तुम्हाला मी त्याची डिझाईन दाखवू शकते, व्हरायटी दाखवू शकते. ही एक साडी आहे, तीही खूप सुंदर साडी आहे, काहीतरी वेगळी पैठणीची डिझाईन आहे. छोटे छोटे मोर आहेत ह्या साईज मध्ये आणि ह्या साईज मध्ये एक काठ आहे, त्यामुळे काहीतरी वेगळाच ह्या साडीचा लुक आहे. क्रीम कलर मध्ये आणि मरून कलर मध्ये हा एक सुंदर कलर आणि पै-, ची पैठणी इथे आहे.
बाजूचाही बघितलंस का मामी? एकदम सेम त्या आंटीने घेतला.
तर तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर साड्या इथे त्यांनी चूज करून आणलेल्या आहेत. खूपच मोठं एक्झिबिशन आहे, भव्य दिव्य ज्या नावाप्रमाणेच हे एक्झिबिशन आहे आणि खूप क्लासी साड्या इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही नक्की या. हे एक्झिबिशन तीन दिवस आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत एक्झिबिशन आहे. इथे नुसत्याच पैठणी नाही तर अशा सोबरमध्येही जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील तर त्याही साड्या इथे आपल्याला मिळणार आहेत.
तर ताईंनी ही एक छान अशी पैठणी घेतलेली आहे रॉयल ब्लू कलरची आणि खूप सुंदर अशी ही पैठणी आहे, त्यांना खूप छान दिसते. तर ताईंनी हा एक कलरची पैठणी इथे घेतलेली आहे आणि ह्याची किंमत आहे फक्त अठरा हजार पाचशेची ही साडी आहे आणि खूप सुंदर असं त्याची शाईन आहे, काठ आहे, खूप रिच लुक देतो आणि ताईंनाही खूप छान दिसतोय. तर अजून एक पैठणीचा आपल्याला लुक दिसलेला आहे आणि खूप छान असा हा शेड आहे. तर अजून एक ताईंना हा कलर आवडलेला आहे आणि मी त्यांना सांगितलं की हा कलर खूपच तुम्हाला सुंदर दिसेल, तर नक्कीच तुम्ही ह्या कलरचा विचार करा आणि साडी खरंच खूप सुंदर आहे, वेगळाच कलर आहे. तर हा एक सुंदर अशी आपल्याला बनारसी साडी इथे भेटलेली आहे आणि खूपच छान असा त्याचा शेड आहे, गोल्डन लुक मध्ये ही साडी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. अजून ताईंना मी हा एक शेड त्यांनी घेतला नाहीये, पण मी त्यांना लावायला सांगितलं कारण की ब्लॉगसाठी मला त्या खूप छान मॉडेल अशा भेटलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना हे दोन्ही कलर खूप सुंदर दिसत आहेत आणि तुम्हा लोकांनाही एक आयडिया येईल की साडी कशी दिसते. तर मला हा एक छान असा शेड आवडलेला आहे, बेबी पिंक मध्ये आहे आणि ही पण पैठणीच आहे, पण ह्याचं थोडं लुक वेगळं स्क्वेअर मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला छान असे ओव्हरऑल बुट्टी वर्क केलेली आहे. ही सुद्धा पैठणी खूप सुंदर आहे, ते तुम्ही नक्की या आणि भरपूर सारी इथून शॉपिंग करून जा. तर मला हा एक पॅटर्न खूप आवडलेला आहे, म्हणजे थोडा ट्रेडिशनल मध्ये जातोच आहे, पण त्याच्यामध्ये हे कुयऱ्या ज्या आहेत आणि जे स्क्वेअर आहेत त्यामुळे ह्याचा लुक खूप वेगळा आहे. सो मला अजून एक ही साडी आवडलेली आहे, मरून कलरची ही साडी आहे आणि प्रॉपर ही पैठणी आहे, कारण की त्याचं तुम्ही काठ बघू शकता, ही जी पेटंट काठ आहे पैठणीची त्यालाच हे पूर्ण कांजीवरम केल्यासारखी, पूर्ण ब्रोकेट केल्यासारखी त्याची बॉडी आहे, मरून कलरची आहे आणि ह्याची प्राइस तुम्ही विचारू नका, तुम्ही या आणि खरंच शॉपिंग करून जा. तर पंचवीस हजार पाचशेची ही साडी आहे, पण खरंच वर्थ it आहे, कारण की ह्याचा लुक तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ही त्याचा पल्लू ही खूप असा छान ऑथेंटिक आणि ट्रेडिशनल असा पल्लू आहे. इथे एक छान अशी पैठणी आहे झिगझॅग मध्ये आणि त्याचा कलर अगदीच वेगळाच ब्लू कलर आहे. ही साडी खूप सुंदर आहे. तसंच इथे हाही एक छान काउंटर आहे जिथे आपल्याला साड्या बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे साड्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. एक साडी आहे जी जॉर्जेट मध्ये पैठणीचं लुक देते, तुम्ही बघू शकता, वेगळाच इंग्लिश कलर आहे, पिस्ता कलर मध्ये, त्याचा पल्लू इव्हन खूपच सुंदर अशी ही साडी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे आणि किती सेक्शन आहेत पैठणीचे कंटिन्यू असे तुम्ही हँगरवर असे ती सात ते आठ लाईन्स लावलेले आहेत. इथून स्टार्ट होतो तो पूर्ण हॉल हा असा छान हँगरमध्ये पैठणी लावलेली आहे आणि हे तुम्हाला खूप सोपं जात आहे बघायला, चूज करायला आणि अं, स्वतःच स्वतः शॉपिंग जर करायची असेल तर हा ऑप्शन खूप बेस्ट आहे. लग्न सराई सुरू होते आणि ताईने स्वतःच्या भावाच्या लग्नासाठी ही छान अशी एक साडी घेतलेली आहे. ग्रीन कलर मध्ये ही साडी आहे आणि त्यांनी ती फुल अँड फायनल केलेली आहे. जॉर्जेट मध्ये हा एक कलर आहे. खूप सुंदर अशी साडी ही आहे, फुल वर्क केलेली आणि लाईट वेट साडी ही आहे. तर ही पण एक साडी मला आवडलेली आहे आणि एक ताई होती, तिला ती ड्रेप करून बघायची होती, सो तीही तिच्या भावाच्या लग्नासाठी अं, ही साडी एक चूज करते. तिला किती पसंती चालू आहे. तुम्ही म्हणजे हा घेऊ की तो घेऊ असा लोकांना प्रश्न पडला आहे, कारण की इथे भरपूर सारी शॉपिंग करायला लोक आलेली आहेत आणि खूप कन्फ्यूज आहेत, कारण की साड्याच इतक्या सुंदर सुंदर इथे लागल्या आहेत. ताईंना हा एक शेड आवडलेला आहे आणि ह्या साडीची ताईंनी शॉपिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे किती वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या आहेत आणि किती शॉपिंग चालू आहे. लेडीज नाही तर फक्त जेंट्स पण इथे येऊन शॉपिंग करतात आपल्या वाईफसाठी किंवा आईसाठी. तर इथे बिलिंग होत आहे, तुम्ही बघू शकता बिलिंगसाठी किती गर्दी आहे. आणि मला आताच एक गोष्ट कळलेली आहे की फक्त पन्नास टक्के माल इथे आलेला आहे, अजून पन्नास टक्के येण्याचा बाकी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा अजून किती पैठण्या येणार आहेत. मला आताच कळलंय की उद्या पन्नास टक्के साड्या अजून एक्स्ट्रा मागवलेल्या आहेत. खूप छान ठाणेकरांनी प्रतिसाद दिला आहे, धन्यवाद ठाणेकर. ताईला ही एक साडी आवडलेली आहे आणि ताईने ह्या साडीची शॉपिंग केलेली आहे. खूप छान. तर ताईंना ही एक साडी आवडलेली आहे अजून एक, आणि यासाठी मम्मीने ग्रीन सिग्नल दिलेला आहे. तर नुसतंच अ, पैठणीच्या साड्या नाही, क्लच नाही, तर इथे पैठणीचं जॅकेटही आहे. जेंट्ससाठी ऑप्शन इथे आपल्याला सुद्धा मिळणार आहे. इथे इथेही ह्या साड्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा साड्या आहेत. त्याच्यामध्ये हा एक ब्रोकेट मध्ये पूर्ण साडी आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही साड्या बघू शकता इथेही किती सुंदर सुंदर साड्या हँगरला लावलेल्या आहेत. येलो मध्ये, त्यानंतर कॉफी कलर मध्ये बघा, त्याच्यानंतर हा एक येलो कलर. तसंच जर पुढे कंटिन्यू केलं तर तुम्हाला साखरपुड्यासाठी एक वेगळा ग्रीन कलर हवा असेल तोही इथे आहे.
ताईंना ही एक साडी आवडलेली आहे, ज्याचा सुंदर असा कलर आहे आणि छान अशी काठ आहे. ही पण पैठणीमध्येच जाते. ताईंना अजून एक ही साडी आवडलेली आहे आणि खूप वेगळी ही अशी पैठणी आहे फ्लावर मध्ये. त्याच्यावर छान असे मोर आहेत, फुलं आहेत आणि इंग्लिश कलर मध्ये ही पैठणी छान दिसून येते. या ताईने ही छान असा रॉयल ब्लू कलर घेतलेला आहे पैठणीमध्ये. अगदीच घरात छान फंक्शन असल्या कारणाने त्यांनी हा कलर चूज केलेला आहे. तर इथे कंटिन्यू जस्ट ड्रेपिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता. ही साडी छान दिसते की ती साडी छान दिसते, असं लेडीजचं चालू झालेलं आहे की मी कोणती साडी घेऊ. <laughs> तसंच पुढे कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला इथेही तेच दिसतंय की साड्यांसाठी खूप जणी कन्फ्युज झालेल्या आहेत. जितक्या साड्या तितक्याच लेडीज इथे अवेलेबल आहेत, कारण की साडी हा प्रत्येक स्त्रीचा आवडता विषय आहे. तर ताईने ही एक साड्यांची शॉपिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असा हा इंग्लिश कलर आहे. ताईंनी ह्या साडीची शॉपिंग केलेली आहे आणि खूप सुंदर असा साडीचा कलर आहे. तर ताईंनी ही एक साडी खूप ब्लॅक कलर मध्ये जबरदस्त शूज केलेली आहे. तुम्ही बघू शकता ब्लॅक कलर मध्ये ही पैठणी आहे, पण वेगळंच त्याचं टेक्स्चर असल्या कारणाने ती पैठणी खूप सुंदर दिसते.
नमस्ते. ही साडी मी माझ्या मुलीसाठी मुलाच्या लग्नात घेतलेली आहे, हळदीसाठी तिला घेतलेली आहे आणि ही मला अ, पंडत कलेक्शन मधनं घेतलेली आहे मी. तर मला खूप ह्यांचं कलेक्शन आवडलेलं आहे. अजून खरेदी चालूच आहे आणि करायचे आहे. Thank you. धन्यवाद. नमस्ते. ही माझ्या म- अ, माझ्यासाठी मी माझ्या मुलाच्या लग्नात हळदीसाठी घेतलेली आहे आणि ह्यांचे कलेक्शन मला खूप छान आवडलं. मी इन्स्टावर ह्यांना बघितलं होतं, तर खूप खूप छान आहे. तुम्ही पण असंच या आणि प्रसिद्ध प्रतिसाद त्यांना द्या. Thank you. धन्यवाद.
तर भरपूर व्हरायटी ऑफ साड्या इथे आहेत. मला ट्राय करायची गरजच नाही पडली, कारण की इथल्या लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला. त्यांनी ज्यांनी ज्यांनी जी शॉपिंग केली होती त्यांनी त्यांनी ती ड्रेप केली, जस्ट लावून दाखवली आणि तुमच्यापर्यंत त्या साडीची डिझाईन घेऊन आली आहे. तर मला नारायणपेठ इथे एक आवडलेली आहे, जी खूप सुंदर आहे. जस्ट वेट, मी तुम्हाला त्याचं एक दोन तीन कलर किंवा त्याचा पॅटर्न दाखवते. ही एक नारायणपेठ आहे, खूप सुंदर असा ह्याचा कलर आहे, असा ग्रीन आहे पण वेगळाच धूपछाव मध्ये हा कलर आहे आणि खूप छान असा त्याचं टेक्स्चरही आहे. त्यानंतर मला अजून एक ह्याच्यामध्ये आवडलेला आहे, हा एक रेड कलर आहे. तुम्ही बघू शकता त्याला ही ग्रीन कलरची काठ आहे आणि त्याचं टेक्स्चरही खूप सुंदर आणि शाईनही खूप छान आहे. त्यामध्ये अजून एक मला आवडलेला कलर आहे, तो आहे हा पॅरेट ग्रीन कलर मध्ये आहे. त्याला मरून कलरची छान अशी काठ आहे.
तसेच इथे कांजीवरमही आहे, त्याच्यामध्ये हा एक सुंदर असा कलर आहे, चटणी कलर, आणि त्याला छान अशी ग्रीन कलरची बॉर्डर आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा कलर अगदी छान दिसेल. कांजीवरम मध्ये हाही कलर खूप छान दिसून येतोय. मोबाईल मध्ये तुम्हाला कसा इफेक्ट आहे कळत नाहीये मला, पण मला समोरून बघताना हा कलर खूप आवडलेला आहे. त्याच्यानंतर हा एक रॉयल ब्लू कलर आहे, त्याला पिंक कलरची छान अशी काठ आहे. त्याच्यानंतर हा एक चिंतामणी कलर आहे, त्याला अशी छान मरून कलरची काठ आहे. तर तुम्ही खरंच या भरपूर साडीचा बाजार नाही, जत्रा लागलेली आहे आणि खूप ऑथेंटिक ट्रेडिशनल नुसत्या साड्या नाही तर मुलांसाठी पैठणीचे जॅकेट आहे, त्याच्यानंतर क्लच आहे अशा पद्धतीने. ओके, म्हणजे बटवा म्हणतात ना, तर साडीवर तुम्हाला बटवा जर घ्यायचा असेल तर हा एक बटवा जाईल, जे ऑल ओव्हर पैठणी साडीवर तुम्हाला हा कॅरी करता येईल. कांजीवरम मध्ये हा एक कलर खूप छान मला आवडलेला आहे, पॅरेट ग्रीन आणि रॉयल ब्लू कलरची त्याची काठ आहे. तसेच ग्रीन आणि पिंक कलर मध्ये एक सुंदर असा मला ऑप्शन इथे भेटलेला आहे. ओके, त्याच्यानंतर जर आपल्याला इंग्लिश कलर मध्ये थोडं जायचं आहे, लाईट कलर मध्ये जायचं आहे कांजीवरम मध्ये, तर हाही ऑप्शन इथे छान आपल्याला मिळालेला आहे. तर ताईंना ही एक साडी आवडलेली आहे आणि खूप छान अशी युनिक साडी आहे. तर ताईंना हा एक शेड आवडलेला आहे आणि ही एक साडीची ताईंनी शॉपिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे कंटिन्यू शॉपिंग चालू आहे. ठाणेकरांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे Pandat paithani ह्या एक्झिबिशनला. तर तुम्ही नक्की या. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस हे तीन दिवस हे एक्झिबिशन आहे, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर वेळ कसा घालवताय, नक्की या आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा. तर ताईंनी ही एक छान साडी एक ऑप्शन मध्ये काढली आहे स्वतःसाठी आणि त्यांनी ती बाय केलेली आहे त्यांच्यासाठी आणि खूप छान कलर आहे.
मी इथे अ, पैठणीच्या पैठणी घेण्यासाठी इथे आलेली आहे. ह्यात काही साड्या मी चूज केलेल्या आहेत. त्यातली ही एक साडी खूप सुंदर आहे. अ, याचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. मला खूप आवडली आहे ही साडी. एक ही एक साडी आहे आणि ही एक साडी घेतलेली आहे. बघा किती सुंदर याच्यावरचं वर्क केलेलं आहे. याचा कलर सुद्धा खूप सुंदर आहे आणि अ, खूपच सुंदर साडी आहे. असं एक छान याला अ, गोंडे आहेत ह्या साडीला. ही एक साडी आहे, खूप सुंदर आहे. याला पण छोटेसे असे गोंडे लावलेले आहेत. त्याच्यावरती सुंदर असे पिकॉक आहेत आणि खूप सुंदर अ, असं डिझाईन केलेली ही साडी आहे. तुम्हाला नक्की आवडेल. इथे या तुम्ही एक दिवस, उद्या परवा व्हिजिट करा. तीन दिवस आहे हे एक्झिबिशन, पण खूप सुंदर कलेक्शन आहे त्या सगळ्या साड्यांचं. ह्या इतक्या सोबर साध्या सिंपल साड्या आहेत. अ, मी ह्या साड्या दोन्ही माझ्या आईसाठी घेतलेल्या आहेत. खूप साध्या सोबर सुंदर अशा हलक्या आणि छान क्वालिटीच्या अशा म्हणजे आहेत ह्या साड्या कॉटनच्या. तुम्हाला नक्की आवडतील या.
ही साडी मी चूज केली आहे Pandat paithani एक्झिबिशन मध्ये आणि मला ही साडी खूप आवडलेली आहे आणि अशाच मी खूप साऱ्या साड्या इथे सिलेक्ट केलेल्या आहे. आणि खरंच एकदा तुम्ही व्हिजिट करा, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आणि खूप छान छान आणि अफोर्डेबल प्राइस मध्ये तुम्हाला इथे साड्या मिळणार. आणि माझा फेवरेट कलर पिंक आणि हा बेबी पिंक कलर, ही साडी मला बघितला बघितला आवडली आणि याच्यामध्ये खूप कॉम्पिटिशन लागली, मला दे मला दे, पण मला ही खूप आवडली आहे. <laughs>
तर ताईंना ही एक साडी आवडलेली आहे आणि ताईंनी ह्या साडीची शॉपिंग केलेली आहे. तर ताईला ही एक साडी आवडलेली आहे, ब्लॅक कलरची पैठणी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे त्यांच्यावर, अ, ही साडी खूपच छान दिसून येते. बघू शकता पैठणी कशा पद्धतीने हँगरला लावलेले आहे आणि इथे पैठणीचा बाजार म्हणजे जत्राच भरलेली आहे असं मी सांगेन. खूप सुंदर अशा पैठणी इथे लावलेल्या आहेत. तर मी पूर्ण जेवढं मला जमेल तेवढं मी कॅप्चर केलेलं आहे, जेवढ्या जमेल तेवढ्या डिझाईनच्या साड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण इथे शेकडो साड्या आहेत, म्हणजे एका ब्लॉगमध्ये या पूर्ण साड्या, अ, मला कॅप्चर करता नाही येणार आहे, इम्पॉसिबल आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः इथे व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा. ह्या शॉपचा, अ, ह्या एक्झिबिशनचा ऍड्रेस आहे आशा रायटी पार्क ठाणा वेस्टला आदित्य बँक्वेट करून, अ, ह्या एक्झिबिशनचा ऍड्रेस आहे. सत-, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत एक्झिबिशन आहे. तुम्हाला जर हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag blog vibes.